संजय खामकर, समाजसेवक, प्रदेशाध्यक्ष, चर्मकार विकास संघ, महाराष्ट्र राज्य. शनिवारी 25 जानेवारी 2025ला तोफखाना पोलीस स्टेशन या ठिकाणी वादग्रस्त जातीयवादी नदीम खान यांनी चर्मकार समाजाला बदनामी केल्याबद्दल सोशल मीडियावर वक्तव्य केल्यानं समाजाचा अपमान आणि भावना दुखावल्या आहेत. चर्मकार समाजाचा तीव्र भावना नदीम खान यांच्यावर जातीय तेढ निर्माण करणं आणि अट्रॉसिटी गुन्हा दाखल करण्यासाठी संजय खामकर यांनी गेलो असताना तोफखाना पोलीस स्टेशनला आनंद कोकरे यांच्याकडे गुन्हा दाखल करण्याच्या संदर्भात गेलो असताना घटनेची सविस्तर माहिती न घेताच संजय खामकर यांना तीव्र भाषेत बोलताना घटना तिथे गुन्हा दाखल करा, या ठिकाणी फालतू गुन्हे दाखल करून घेणार नाही असं कोकरे यांनी म्हणाले. चला या ठिकाणाहून ताबडतोब निघा, नाहीतर माझा खाक्या दाखवतो असं बोलून संजय खामकर यांच्या खांद्याला धक्का देऊन पोलीस स्टेशन बाहेर हुसकावून देण्याचा प्रकार या संदर्भामध्ये पोलीस अधीक्षकांना निवेदनाद्वारे कळवलं. जर आनंद कोकरे यांना निलंबन केलं नाही तर मोठं आंदोलन उभारू असा इशारा चर्मकार विकास संघाच्या वतीनं देण्यात आला आहे. यावेळी उपस्थित संजय खामकर, रुपेश लोखंडे, दिनेश देवरे, अरुण गाडेकर, संतोष कांबळे, नवनाथ काजळेकर, भानुदास नन्नावरे, गणेश लवाळे, एकनाथ नन्नावरे, जय हिंद काकडे आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित.
जातीय तेढ निर्माण करणारा सोशल मीडियातील गुंड नदीम खान याने सैफ अली हल्ल्याप्रकरणी यूट्यूबवर एक पोस्ट टाकत असताना चर्मकार समाजाचा काही संबंध देणं घेणं नसताना चर्मकार समाजाचा दोनदा त्या ठिकाणी चोर चमार चोर चमार अशा पद्धतीने उल्लेख केला. त्याच्या अगोदरसुद्धा चर्मकार समाजाला चर्मकार हिजडा अशा संदर्भामध्ये त्यांनी वक्तव्य केलं. अशा पद्धतीचे वेगवेगळे वक्तव्य करून हा म्हणजे सोशल मीडियातील खरं म्हणजे गुंड आणि वेडा असेल असा हा खरं म्हणजे खान नदीम खान नसून ही खरं म्हणजे घाण आहे. ही समाजाला आणि समाजात घाण पसरवण्याचं काम करतं. अशा या नदीम खानवर गुन्हा दाखल व्हावा याच्याकरिता आज आम्ही पोलीस अधीक्षक साहेब यांना निवेदन दिलं आणि निवेदन देऊन त्यांच्यावर जातीय तेढ निर्माण करणे आणि चर्मकार समाजाच्या भावना दुखवल्यात म्हणून ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करून त्याच्यावर कडक कारवाई करावी अशा पद्धतीची आम्ही या ठिकाणी संघटनेच्या वतीने मागणी केलेली आहे. 25 तारखेला या घटनेसंदर्भामध्ये माझ्या जवळचं police station Topkhana police station या ठिकाणी तिथले पोलीस निरीक्षक माननीय.
या संदर्भामध्ये मी गेलो असता कोकरे असं मला काही त्या माहिती नाही त्यांचं काय वाईट केलेलं आहे, परंतु चर्मकार समाजाबद्दल मी जे पण विषय याच्या अगोदर पत्रकाराला मारहाण संदर्भामध्ये मी गेलो होतो त्यावेळेससुद्धा त्यांचा एक वाईट अनुभव आम्हाला आला आणि काल 25 तारखेला सुद्धा मी त्यांच्याकडे या संदर्भामध्ये गुन्हा दाखल करायला गेलो तर त्या ठिकाणी सुद्धा त्यांनी धमकावून ते म्हणाले तुम्ही इथून निघा, असे फालतू धंदे करायला आम्हाला वेळ नाही. परंतु ते या ठिकाणी तोफखाना परिसरामध्ये ते आल्यापासून अवैध धंद्याचा मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेले आहेत, त्या धंद्याकडे त्यांचं लक्ष देण्याला वेळ नाही. मग तिथे काय चाललेलं आहे अशा पद्धतीचा सट्टा असेल, बिंगो असेल किंवा मग गुन्हेगारी वाढलेली आहे, त्या संदर्भामध्ये त्यांनी लक्ष द्यावं. आणि अशा आमच्या संदर्भामध्ये ज्या घटना घडतात खऱ्या म्हणजे आम्ही समाजसेवक आहोत, समाजसेवक असून आमच्याशी अशी जर वागणूक देत असतील तर सर्वसाधारण जनता त्या ठिकाणी गेल्यानंतर हे कोकरे कशा पद्धतीने वागत असतील याच्यावरून आपल्याला अंदाज येऊ शकतो. तर कोकरे यांना सुद्धा निलंबित करण्यात यावं अशी सुद्धा मागणी आम्ही पोलीस अधीक्षक साहेब यांच्याकडे केलेली आहे. आणि जर का यांच्यावर कारवाई केली नाही, निलंबन केलं नाही तर चर्मकार विकास संघ महाराष्ट्रात आणि नगर जिल्ह्यामध्ये मोठं आंदोलन करेल आणि याला सर्वस्वी प्रशासन जबाबदार असेल असं या ठिकाणी मी पोलीस प्रशासनाला नोंद घ्यावी आमच्या या निवेदनाची अशी मी या ठिकाणी त्यांना आवाहन करतो.